देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
दिनांक 8/7/2024 साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त शासकीय माध्यमिक आश्रमशाळा भीममाळ येथील विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन व फुले राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित ग्रंथभेट. यावेळी प्रमुख उपस्थितीत माननीय आबासाहेब वाघमारे, प्रदेश अध्यक्ष बहुजन लोक अभियान महाराष्ट्र राज्य तसेच अध्यक्ष लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मृती संस्था दौंड, माननीय विनायक माने RTR कार्यकर्ता, माननीय चंदर गवारी ग्रंथालय अटेंडर दौंड महाविद्यालय, माननीय प्राध्यापक महेश माने, ॲडव्होकेट सुशांत वाघमारे, माननीय भास्कर वारघडे साहेब महाराष्ट्र पोलीस अधिकारी, माननीय ज्ञानेश्वर पालवे अध्यक्ष पत्रकार संघ मोखाडा तालुका, माननीय नामदेव ठोंबरे पत्रकार, माननीय काशीनाथ पेहरे सामाजिक कार्यकर्ता पत्रकार, प्रभाकर गारे, हरिभाऊ अंबापुरे ज्येष्ठ नेते, माजी सभापती किशन वारघडे, धोंडीराम भांगरे, अनिल रायकर, विठाबाई आहेर, पहिने गावचे सरपंच समाधान पेहरे, काळू पेहरे, धोंडीराम गुंड, बाळू भांगरे, काळू गुंड तसेच शाळेचे मुख्याध्यापक मुकुंद गायकवाड, सर्व शिक्षक शिक्षिका विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महामानव परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशाचे स्त्री शिक्षणाचे पहिले जनक महात्माजी ज्योतिराव फुले, क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे, छत्रपती राजर्षी शाहू महाराज की ज्यांनी आपल्या राज्यामध्ये 1902 साली मागासवर्गीय आदिवासी लोकांना 50% आरक्षणाचा लाभ दिला. आज आपण ज्यांच्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी कार्यक्रम घेतोय ते थोर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीच्या निमित्तानं हा जो या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला, या कार्यक्रमासाठी खास करून आपल्या गावचे सरपंच असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, विकास सोसायटीचे चेअरमन असतील, माझ्याबरोबर आलेले ज्यांच्या प्रयत्नातून आजचा कार्यक्रम ही ग्रंथ वाटपाचा, ते माझे सहकारी चंद्रांना गवारी, RTIचे कार्यकर्ते माननीय विनायकराव मानेसाहेब, प्राध्यापक महेश माने, ॲडव्होकेट सुशांत वाघमारे, या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या आश्रमशाळेचे मुख्याध्यापक गायकवाड साहेब, त्याचप्रमाणे वाजे मॅडम असतील, गवळी मॅडम असतील, मेतकर मॅडम असतील, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पत्रकार, आमचे मित्र, आता ज्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं ढ मुलाचं आणि हुशार मुलांचं जे उदाहरण दिलं, पालवे साहेब, ठोंबरे साहेब, आमच्याबरोबर आलेले महाराष्ट्र पोलीस अधिकारी वरगडे साहेब, आत्ता आमच्या ताईंनी अतिशय चांगलं भाषण आपणाला दिलं. खरं तर खूप वेळ झालेला आहे, आपला काही जास्त वेळ घेणार नाही. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या निमित्तानं अण्णाभाऊ हे सांगली जिल्ह्यातील वाटेगावचे आणि त्यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 साली आणि त्याच दिवशी या देशातला एक इंग्रजांना सळो की पळो करणारा नेता म्हणजे लोकमान्य टिळक यांचा मृत्यू दिवस. एक थोर पुरुष जातो आणि त्या दिवशी दुसरा थोर पुरुषाचा जन्म, म्हणजे लोकमान्य टिळक आणि अण्णाभाऊ साठे हे समीकरण. अण्णाभाऊंचं शिक्षण फक्त 1.5 दिवस. माझ्या विद्यार्थी बंधू भगिनींनो, आज आपण ज्यांच्या 104व्या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी कार्यक्रम घेतोय, तो साहित्यिक फक्त 1.5 दिवस शाळेत गेलेला.
परंतु आपण 104वी जयंती का साजरी करतोय? अण्णाभाऊंनी वाटेगाव ते मुंबई जवळजवळ 200-250 किलोमीटरचा प्रवास आपल्या वडिलांच्या बरोबर पायी केलेला आहे आणि मुंबईत येऊन खरं म्हणजे हमाली काम केलं, कपडे, जुने कपडे विकण्याची कामं अण्णाभाऊंनी केली. अशा रोजगाराच्या माध्यमातून ज्या वेळेला हमाली करत असताना मुंबईमध्ये त्यांच्याकडे तो मालक त्यांच्याकडे एक चिठ्ठी द्यायचा, त्या दुकानाचा ॲड्रेस द्यायचा आणि मग अण्णाभाऊ हे त्या दुकानाचा ॲड्रेस, पत्ता हे दुसऱ्यांना एखाद्या वाचलेल्या शिक्षित माणसाला विचारायचे की मला हा पत्ता कुठं आहे ते तेवढं दुकानाचं सांगा. आणि मग अशा पद्धतीनं अण्णाभाऊंची ही दुसऱ्याच्या मार्फत बोर्ड वाचून अतिशय हलाखीच्या याच्यामध्ये त्यांनी शिक्षणावर मात केली, अभ्यासावर म्हणजे वाचनावर मात केली आणि त्यातून पुढे जाऊन ते कामगार नेते झाले. मिल कामगार, मुंबईमध्ये फार मोठा मिल कामगारांचा व्यवसाय असायचा, सूतगिरण्यांचा व्यवसाय असायचा आणि त्याच्यामध्ये मग ते काम करत असताना ते फार मोठे कामगार नेते झाले आणि कामगार नेते होऊन शाहीर झाले. आता माझ्या अगोदरच्या कार्यकर्त्यांनी बऱ्याच लोकांनी सांगितलं, ते कवन करत, पोवाडा गात आणि त्या पोवाड्याच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्र, गोवा, धारवाड हा सगळा जो महाराष्ट्रात आणण्यासाठी किंवा मुंबई ही गुजरातमध्ये नेण्यासाठी काही तत्कालीन पुढाऱ्यांचा डाव होता, परंतु त्या देखील त्या मुंबईला महाराष्ट्राच्या बाहेर जाऊ द्यायची नाही, गुजरातला जाऊ द्यायची नाही, म्हणून अण्णाभाऊंनी आपल्या साहित्यातून, आपल्या शाहिरीतून एक अत्यंत संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला आणि महाराष्ट्र पेटवून दिला. आणि त्याच्यामुळं खरं तर महाराष्ट्रामध्ये मुंबई मिळवून देण्यात अण्णाभाऊंचा फार मोठा हात आहे.
तुमचा जेवणाचा जरी वेळ झाला असेल तर आपण जेवण हे रोजच करत असतो, परंतु आपल्या समोर जे जे माणसं बसलेले आहेत ते खूप महत्वाचे आणि मोलाची माणसं आहेत आणि ते आपल्याला जे मार्गदर्शन करणार आहेत त्यांनी आपलं मस्तक सुधारणार आहे. मगाशी त्या सरांनी सांगितलं, जे पुस्तक वाचतात त्यांचं मस्तक सुधारतं आणि ज्यांचं मस्तक सुधारतं ते कोणासमोर नतमस्तक होत नसतं. आणि म्हणून पुस्तक हे खूप महत्वाचं आहे आणि जो अभ्यास आहे, जे मार्गदर्शन करणार आहे ते खूप महत्वाचं आहे आणि ते त्यांच्याकडून ऐकण्यासाठी आम्ही सुद्धा मोखाडा तालुक्यातून आलेलो आहे. तर तुम्हाला सर्व मुलांना माझी एक विनंती आहे, तुमची जी चुळबुळ चालू आहे जेवणाची, तर थोडंसं तुम्ही फक्त 15 ते 20 मिनिटं तुमची जी चुळबुळ आहे ती तुम्ही शांतपणाने ऐकून घ्या. जे सर काय सांगतील आणि त्यांचे जे चांगले विचार आहेत हे तुम्ही ऐकून घ्या. तुम्हाला एक आता तुम्हाला कंटाळा आला म्हणून एक छोटीशी एक 2 मिनिटाची तुम्हाला एक गोष्ट सांगतो. असा तुमच्यासारखा एक वर्ग असतो. पाचवीच्या वर्गामध्ये एक नाना नावाचा मुलगा असतो. तर तो नाना नावाचा मुलगा दरवर्षी हा फक्त नापासच होत राहायचा, तो कधीच पास होत नव्हता. त्यामुळे जी पाचवीची मुलं असायची, प्रत्येक वर्षी जी मुलं यायची त्यांच्यामध्ये हा मोठा धष्टपुष्ट एकदम मजबूत मुलगा होता. तो त्या वर्गामध्ये ज्या सरांनी जे प्रश्न विचारले त्या प्रश्नाचं त्याला कधीच उत्तर येत नसायचं. आणि ती दुसरी मुलं असायची ती हुशार मुलं होती. पण त्या वर्गामध्ये अशी गोष्ट होती की बाबा ज्या मुलाला हे उत्तर आलं नाही तर एका एका मुलाने जाऊन त्या मुलाच्या कानाखाली मारायची, अशी त्या वर्गामध्ये पद्धत होती. तर हा नाना रोजच्या रोज मार खायचा, कारण त्याला काहीच येत नव्हतं, तो ढ होता. रोजच्या रोज मार खाल्ल्यामुळे तो एकदम धष्टपुष्ट आणि त्याला मार खाण्याची सवय लागली होती. पण दिवस हे सारखेच राहत नसतात, दिवसामध्ये बदल होत असतो, प्रत्येकाचा दिवस येत असतो. एका दिवशी त्या सरांनी त्या शाळेतल्या मुलांना विचारलं की आपण जिथं पाणी भरतो, जिथे आपण कपडे धुवायला जातो, त्या जागेला काय म्हणतात? तर सगळी मुलं शांत बसली. तुम्हाला माहिती आहे का याचं उत्तर? कुणाला आहे का माहित? कुणाला? पाणी भरतो आपण, तिथे कपडे धुवायला जातो, याचं उत्तर माहित आहे कुणाला? नाही. मग तसंच त्या मुलांना सुद्धा माहित नव्हतं, त्याला पाणवठा म्हणतात. परंतु ही गोष्ट, हे उत्तर त्या नानाला माहित होतं आणि त्या नानाने हात वर केला आणि हात वर केल्याच्या नंतर सगळे मुलं घाबरले त्याला बघून. अरे बापरे, आता आपला सगळ्यांना याचा एक एक फटका घ्यावा लागेल. सगळे मुलं घाबरले, एकेकाने एकेकाने लाईन लावली. त्याने सपाटा दिला का पोरगा चड्डीमध्येच सू करायचा.
प्रत्येक मुलाला त्याने मारल्याच्या नंतर पोरं डायरेक्ट म्हणजे तो जवळ आला तर त्या मुलाने सू केलीच पाहिजे चड्डीमध्ये. तर शेवटी तो त्याच्या मित्राच्या जवळ गेला आणि मित्राच्या जवळ गेल्याच्या नंतर त्याने त्याला मारलं नाही, परंतु तो त्याचा जो मित्र असायचा तो त्याला नेहमी म्हणायचा, तू अभ्यास कर नाहीतर तू रोज मार खाशील. पण मला हे त्याला दाखवून द्यायचं होतं की वेळ ही प्रत्येकाची येत असते आणि आज माझी वेळ आली आणि म्हणून मी तुला तू मला प्रत्येक वेळेस हे सांगत होता की तू अभ्यास कर, अभ्यास कर, परंतु वेळेनुसार हे बदलत असतं आणि आज माझी वेळ आली आणि आज मी त्याचं उत्तर दिलं. त्याच पद्धतीनं आज बघा ही सगळी जेवढी मोठी मंडळी आहेत यांची वेळ आलेली आहे, तशी तुमचीही वेळ आली पाहिजे, तुम्हीही मोठे झाले पाहिजेत. जास्त न बोलता मी माझ्या जे लांबलेलं जे आहे दोन शब्द इथे संपवतो. जय हिंद, जय भारत.
DPA न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश लहामटे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.